हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आजचा ब्लॉग खास माझा विशेष आहे, कारण आज मी माझ्या मुलांना दिवाळीची खरेदी केलेली आहे. ते पण मला माझ्या बहिणीने, दाजींनी पेमेंट केला की बाबा जा आपल्या मुलांची खरेदी करा, कारण तो नीच झाला म्हणजे आपण नीच होऊ शकत नाही ना. कारण आज खूप दमल्यासारखं पण वाटतंय. कधी पण ताई तो रोजच ब्लॉग येत नाही, तू एकदम दमल्यासारखे, काय विशेष आहे नेमकं काय? तर विषय असा आहे की लई दिवस झाले ब्लॉग पण पडत नाही आहे, कारण मला टाईमच भेटत नाही मुलामुळं. आता मी फ्री झाले, कारण मुलांचे पेपर झाले सगळं, त्यामुळे मी फ्री झालेली आहे. तर राहिला विषय फक्त पहिला ब्लॉग नाही येत म्हणून मला टाईम भेटत नव्हता. आता मुलांच्या शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहे, त्यामुळे मी आता फ्री झालेली आहे. आता माझे डेली ब्लॉग येत जातील, फक्त मला सपोर्ट करा, कारण आता ब्लॉग माझे बंद झाले म्हणून व्ह्यूज पण बंद झालेले आहे. त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट पहिलं सपोर्ट करा आणि जे नवीन असेल त्यांनी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरा ऑप्शन की दिवाळीला आता कंप्लीट सहा वर्ष होतील, दिवाळीला आता पूर्ण सहा वर्ष होतील. सोमनाथ दरगुडे मी कॉन्टॅक्टमध्ये एवढं नाही आहे, आम्ही एकमेकांचं पण थोबडा आम्ही एकमेकांनी पण पाहिलेलं नाही. एक दोन वेळेस बघितलं असं कोर्टामध्ये, तर तो काळा झाला आहे का गोरा झाला आहे ते पण मी बघितलं नाही, त्याने मला बघितलेलं नाही आहे. त्यामुळे त्याचा माझा विषयच काय नाही. आणि राहिला विषय आता दिवाळीचा, तर दिवाळीला कंप्लीट सहा वर्ष पूर्ण होतील. आम्ही दोघंजण लक्ष्मीपूजनला चौकीला होतो दिवसभर. तर आता सहा वर्ष पूर्ण होते म्हणल्यावर तुम्ही विचार करा की सहा वर्षामध्ये त्याने मुलांना एकदाही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला नाही, नाही मुलांना त्यांनी खर्च पाणी दिला. आणि राहिला विषय आजचा, खूप दमल्यासारखं होतं आहे. म्हणजे आज विषय असा आहे आज विषय असा आहे की आज होती कोर्टाची तारीख. आता दोन महिन्यांनी कंप्लीट दोन वर्ष मी कोर्टात केस केलेली आहे. तो कसल्याही प्रकारचा कोर्टात पण पाऊल ठेवत नाही आहे. आणि आज पण तारीख होती, आज पण त्यांनी पाऊल नाही ठेवलं कोर्टात. नाही त्याची वकील होती कोर्टात, नाही तो होता. ऑन फक्त माझी वकील आणि मी होते कोर्टात. तो कोर्टात पण येत नाही, म्हणजे तो एवढा त्रास देतो की कोर्टात पण यायचं नाही, बायका मुलांचा खर्च पण भागवायचा नाही. एवढे छत्तीस चाळे त्याच्या बाईच्या अंगात. तर हा झाला विषय आज कोर्टाचा. मग तिथून आल्यानंतर बहिणीने फोन केला की बाबा बाळा आता दिवाळी जवळ आली आहे, मुलांना खरेदी काय करायची? तर मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी चालली वाघोलीला करते खरेदी. तर मला दाजींनी पेमेंट केला, तर मी त्यांना तुम्हाला मी दाखवलेलं आहे.
मी तुम्हाला दाखवते आता. मी पोरांना ड्रेस झालं, सँडेल झालं आणि एक सोडून दोन दोन घेतलेत बरं का. एक सोडून दोन दोन चपलाची जोड घेतल्यात. त्यांना परत फटांगडे आणल्यात मी पंधराशे रुपयाचे आणि सँडेल, कपडे बिपडे सगळं घेतले. त्यामुळं आपण जे उड्या मारतो आपण आपल्या बहिणीच्या दाजींच्या एवढं काय घेतलंय ते आपण आईवडिलांच्या, बहिणींच्या, दाजींच्या जीवावर घेतलेले. तर आज आपण जेवढी शॉपिंग केलेली आहे ती सगळं बहीण, दाजी आणि आईवडील यांच्या जीवावर केलेली आहे. कारण मी कुठं कमवत नाही आहे, त्यामुळं काहीच विषय नाही आहे. कमवायचं म्हणलं की मुलांची पहिले मला सोय करावं लागेल. मुलांना नेहाण कोण करेन, मुलांचा अभ्यास कोण घेईन, मुलांना खायला प्यायला कोण घालीन, ते एक पहिलं मला करावं लागेल. त्यामुळे मी कामाला जात नाही आहे. सहा वर्षाला मी आईबापाच्या जीवा खाते आणि सोमनाथ दरगुडेची पण दोन्ही मुलं आईवडिलांच्या जीवावर खातात. तेव्हा मला अभिमान आहे की त्यांनी पोरं दिलेत आणि आम्ही सांभाळतो अशी तरा झालेली आहे आणि तो सांभाळते लोकांची पोरं. त्यामुळे आता सहा वर्ष झाले सोमनाथ दरगुडे पण छान आयुषमध्ये स्व निलीच्या सासनी नेटके हिच्या संग दिवाळी पण साजरी करतोय, एन्जॉय पण करतोय. फ्लॅटमध्ये राहून मस्त सामान पण नेलेलं आहे माझं लग्नाचं सगळं छान पद्धतीने तो एन्जॉय करतोय. चला मग आपण पाहूया आम्ही काय काय खरेदी केली, काय काय नाही केली. चला मी हे काय म्हणतात त्याला, फुलभाजे फुलभाजे आणलेत पाच पॅकेट.
फटाके.
हे जे म्हणतात ना खाली टाकल्यावर फुटतात ते दगडी, ते आणले आम्ही हे एवढे. परत हे पण छोटे फटांगडे, हे लक्ष्मी बॉम्ब आणले आमच्यासाठी, हे फुलभाज्या. परत हे जे बंदुकीमध्ये टाकून ते रिळ्यास आम्ही लहानपणी वाजवायचे हे आणले. हे सुरसुरी आणलेत, हे मोठे फुलभाजे, हे भुईचक्र आणले दोन आम्ही. हे ते जे काळीपेटीवाणी म्हणतात सुरसुरी ते आणले. हे काळीपेटीचं ते वडल्यानंतर आगवणी होतं ते दोन बंदूक आणि मस्त नागगोळी लहानपणी पण छान वाटायचं असे नाग पण आले. मी अशा पद्धतीने आम्ही हिंदवीला आणि सर्वेशला फटांगडे आणलेले की जेणेकरून इथं सोमनाथ दरगुडेचे आम्ही सोमनाथ दरगुडेचे आम्ही उणीव पण भासून नाही दिलेली. ही हिंदवी हिंदवी कसं वाटते फटांगडे?
छान वाटते दोस्त. तुम्हाला फटाके चाहिए तर इकडे या. मग तुम्हाला मी फटाके देते फ्री में.
त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दे ना,
देते ना, द्या.
शुभेच्छा दे ना मला. हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना.
हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना. तुम्ही माझ्या घरी या, मग मी तुम्हाला ना पाणी देते आणि फटाके देते. लय धरा.
हा तेवढंच येतं आम्हाला. येतं आम्हाला कसली प्रकारची सोमनाथ दरगुडेची उणीव भासून आलेली नाही, कारण इथं सगळं तिच्या मावशीनी काकानी केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला टेन्शन नाही कसलं. त्यामुळे सोमनाथ दरगुडे तू आपल्या त्या बायकोच्या दोन्ही पोरांचीच दिवाळी साजरी कर.
आम्ही आम्ही आमचे कपडे दाखवणार आहे. मम्मीने आणि मावशीने दोन दोन जोडीचे कपडे घेतले आहे, ते पण एक नाही, दोन दोन जोडीचे आणि दोन दोन जोडीचे चप्पल घेतलेले आहे. म्हणून आम्ही दिवाळी साजरा करत आहे. आणि मला पप्पाची कुठलीच आठवण येत नाही आठवण. आज पाच वर्ष झाले पप्पा आम्हाला सोडून गेलेले आहे. आमची दिवाळी हॅपी आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी तुम्हाला कपडे दाखवीन.
सर्वेशला आपण आणलेला पहिल्या चपला पाहूया. कुठं मुडं जायला ही ब्लॅक कलरची घेतलेली आहे आम्ही, की कुठं जाईन तर घालायला छान, आणि आपली डेली यूजसाठी घेतलेली आहे. सर्वेश हिंदवीची दाखव चल. हे घेतलेत हिंदवीचं घेतलेले आम्ही. हिंदवीला एक सोडून दोन जोड घेतले डेली यूजसाठी आणि कुठंतरी जायला. तर ही आम्ही तिला ड्रेसवर मॅचिंग घेतलेली, तिला खूप आवडली म्हणून ही तिला डेली यूजसाठी घेतलेली आम्ही. आणि ती अशी कुठंतरी जाताना घालीन. आणि डेली यूजसाठी आम्ही तिला ब्लॅक कलरची घेतली, तिला खूप आवडली म्हणून. तर अशा पद्धतीने आम्ही ह्या दोघांना माझ्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं मी माझ्या लेकरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करते आहे, कारण त्यांच्या आशीर्वादाने मला काहीच कमी नाही आहे. त्यामुळं ते वाटले हिंदवीचे आणि सँडलची जोड, ते पण कमेंटमध्ये सांगा. ही माझी दोन लेकरच खुश असतील तर देवाने मला भरपूर काही दिलेले आहे, त्यामुळं मला माझे आईबाप चांगले दिले आहेत, बहीण आणि दाजी चांगले दिले आहेत, त्यामुळे मला त्यांच्या आशीर्वादाने सगळं काही मिळते आणि मी मागायला वार मला सगळ्या गोष्टी मिळतात.
हे बघा दोस्त, मी काय घालते. हे बघा, माझे कपडे किती सुंदर आहे.
ड्रेस
हे मला घालून दाखव ना. हे बघा, मी किती सुंदर वाटते.
पॅन्ट पर्पल कलरची. हिंदवी हे काढ बरं. कसं वाटलं माझ्या बहिणीचा ड्रेस?
अंदर सोड ना. अशा पद्धतीचा हिंदवीचा ड्रेस आहे. जसं आपले हातपाय तसे आपण पांघरून पोरांचे सगळ्या खुशमध्येच मुलं असन तर छान वाटतं, त्यामुळे त्यांच्यासाठी मी पहिली शॉपिंग केली. तर सर्वेचे कपडे
स्टार देते तुम्हाला.
एक एक शर्ट,
हा स्टार.
हा चेकचा शर्ट घेतला आहे, हा चेकचा शर्ट घेतला आहे त्याला, कारण जरा वेगळं काहीतरी सर्वेशला घ्यावं म्हणलं. सोमनाथ दरगुडेने कधी आयुष्यात असले कपडे घातले नव्हते, पण सोमनाथ दरगुडे पण आता घालायला लागलाय त्या बाईच्या याने. दुसरा शर्ट राहू दे, राहू दे, दुसरा शर्ट दाखव. हा एक शर्ट घेतलाय, पॅन्ट.
अरे दादा, फटाके फोडतोय कोणी तर मग फोडायची.
ही घेतलेली जीन्स,
ऐक.
दोन घेतले होते ना?
ह्याच्या पद्धती जीन्स पण घेतलेली आहे. आणि आम्ही तुला अजून काय घेतले, कुर्तन ते घेतले ना व्हाईट कलरचा, व्हाईट कलरचा कुर्तन ते पण घेतले.
हो.
हे बघा आमचं बिल्ली कसं तिथं कपड्यां त्या चपलांपाशी बसले, त्याला वाटतं कोण नेते का काय. ही बिल्ली आमची. तर आज आपण जेवढी शॉपिंग केलेली आहे ती सगळं बहीण, दाजी आणि आई वडील यांच्या जीवावर केलेली आहे. कारण मी कुठं कमवत नाही आहे, त्यामुळं काहीच विषय नाही आहे. कमवायचं म्हणलं की मुलांची पहिले मला सोय करावं लागेल, मुलांना निहान कोण करेन, मुलांचा अभ्यास कोण घेईन, मुलांना खायला प्यायला कोण घालीन, ते एक पहिलं मला करावं लागेल. त्यामुळे मी कामाला जात नाही आहे. सहा वर्षाला मी आईबापाच्या जीवा खाते आणि सोमनाथ दुर्गुडेची पण दोन्ही मुलं आईवडिलांच्या जीवावर खातात. तेव्हा मला अभिमान आहे की त्यांनी पोरं दिलेत आणि आम्ही सांभाळतो अशी तरा झालेली आहे आणि तो सांभाळतो लोकांची पोरं. त्यामुळे आता सहा वर्ष झाले सोमनाथ दुर्गुडे पण छान आयुषमध्ये स्व निलीच्या सासऱ्यांनी नेटके हिच्या संग दिवाळी पण साजरी करतोय, एन्जॉय पण करतोय. फ्लॅटमध्ये राहून मस्त सामान नेलेलं आहे माझं लग्नाचं, सगळं छान पद्धतीने तो एन्जॉय करतोय. चला मग आपण पाहूया आम्ही काय काय खरेदी केली, काय काय नाही केली. चला, आजची खरेदी गोरगरिबांची दिवाळी म्हणतात ना, जसं दिवस जाईन तशी दिवाळी जाईन, तीच आमची खरी दिवाळी. तर कसं वाटलं आमच्या मुलांची कपडे, सँडेल, फटांगे फटाकडे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण मोठ्याची दिवाळी खूप मोठी असते, आमच्या गोरगरिबांची दिवाळी छोटीच असते. कारण नवरामच फौजी आहे, पण काय फायदा, लोकांचंच घर भरवतोय ना. त्यामुळे चला, सगळ्यांना विषय माहिती आहे, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपले व्हिडिओ सपोर्ट करत जा आणि व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. की आज एक फौजी पत्नी असून, नवरा फौजी असून दुसऱ्यांच्या बाईला घेऊन राहतोय आणि त्याची घरी त्यांनी पूर्णपणे अंधार केलेला आहे. तो बाहेर छान दिवाळी करतोय आणि आपल्या बायका पोरांच्या आयुष्यामध्ये त्यांनी अंधार केलेला आहे. तर दिवा लावायचं काम मी करणार माझ्या मुलांच्या आयुष्यात, माझ्या मुलांना पुढे न्यायचं काम मी करणार. आणि काय असेल ते सोमनाथ दगडेचा माझा विषय जो आहे भांडणाचा तो कोर्टात खटला चालूच आहे. तर एक अजून एक गुड न्यूज आहे तुमच्या सगळ्यांसाठी. सगळ्यांची इच्छा होती ताई मोनोटाईज अकाउंट कर, तर आपलं अकाउंट मोनोटाईज झालेलं आहे. त्यामुळं मी हे सगळं तुमच्या सपोर्टनी झाले आणि मला प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. जो ॲडिसिन नंबर आहे गुगल ॲडिसिन, त्या प्रोसेससाठी खूप मोठी प्रोसेस आहे. त्याच्यासाठी सबस्क्राईब लागतात पंधरा हजार. तर मला सपोर्ट करा. आपले सबस्क्राईब कसे वाढतील, आपले व्ह्यूज कसे वाढतील ते पण सगळ्यांनी काळजीपूर्वक लक्ष घाला. आणि मी जे आहे ते तुमच्यामुळे आहे आणि आपण जे सोशल मीडिया मांडले ते तुमच्या सपोर्टने मांडलेले, कारण उद्या कुणाच्या आयुष्याचं वाटोळं होऊ नये म्हणून मांडलेले आपण. त्यामुळं व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर आता आपण परत बघूया आमची बिल्ली कुठं बसली. हे आमचं बिल्लू बघा, हे आमची बिल्ली बघा आली बाहेर. शांत बस, शांत बस, व्हिडिओ बनवते मी. शांत शांत बस, शांत बस. आमच्या घरी तर दिवाळी होणारच, तुझ्या पण घरी दिवाळी चाललेली आहे. काही दिवसांनी तुझ्या घरात मी अंधार करणार. हा ऑन the spot challenge आहे तुला आपलं. तर चला फ्रेंड्स, की आपल्या कोर्टाला पण दोन वर्ष झालेली, आता डिसेंबरमध्ये दोन वर्ष आपण केस फाईल केलेली आहे. आणि सोमनाथ दुर्गडेला सोडून आपलं सहा वर्ष कंप्लीट झालेली आहे. परत आपल्या मुलांच्या दिवाळीसाठी खरेदी झालेली आहे. बाकी काय नाही बघा. आणि तुमच्या आशीर्वादाने माझं अकाउंट मोनोटाईज पण झालेलं आहे. त्यामुळे फक्त सपोर्ट करा. जो गुगल ॲडसेन्स नंबर आहे तो मिळवायचा आहे आपल्याला. त्यामुळे व्हिडिओ व्हायरल करत जा, शेअर करत जा, लाईक करायला विसरू नका आणि जे नवीन असणार सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये, न्यू ब्लॉगमध्ये. सगळ्यांनी सगळ्यांसाठी इन ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी. तुम्ही पण छान दिवाळी साजरी करा, आम्ही पण दिवाळी साजरीच करणार आहे. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.